कसं मिळत नाही आम्ही ते मिळवणार असं पुन्हा एकदा मनोजरंगे यांनी आव्हान दिलेलं आहे आम्ही जशी व्याख्या दिली तशीच सुरकारनं मान्य करावी आम्ही वाढ बघणार आहोत असा त्यांचा इशारा आहे सरकारन पॉलिसी ही ऍज पर कॉन्स्टिट्यूशन चालत असते राज्य मागास वर्ग आयोगाच्या आयोगामार्फत एखाद्या कम्युनिटीचं मागासलेपण तपासून त्यांना इन्क्ल्युजन करण्यासंदर्भातले शासन त्यांना निर्देश देऊ शकतात आणि त्या घटनात्मक आयोगाला जे, हे रिझर्वेशन देण्याचा अधिकार असतो त्यामुळे कुठल्या तरी व्यक्तीनं झुंडशाहीच्या जोरावर सगळ्या लोकांना एकत्रित करून मला हे मिळालंच पाहिजे आणि मी घेणारच का देत नाहीत मग अमक्या अमक्याला आहे तर आम्हाला का नाही असं म्हणणं म्हणजे हे घटना विरोधी वक्तव्य आहे कायदा विरोधी वक्तव्य आहे आणि लोकशाहीच्या मूलभूत तत्वांचा हा अवेअर आहे म्हणजे एकमेकाचा रिस्पेक्ट आदर हा अवेअर नाही म्हणजे त्याला नकार देणे आहे ही हुकुमशाही प्रवृत्ती आहे अशा पद्धतीने जर कोण उद्या मागणी करायला लागलं तर मला वाटतंय त्याचं उत्तर म्हणजे महाराष्ट्रातलं वातावरण बिघडण्यास अशा गोष्टी कारणीभूत साहेब निघूत ठरतील सगळं त्याच समाजातल्या मोठ्या आमदार मंत्री आहेत त्यांनी मनोजेच्या मागणी प्रमाणेच ज्ञान असून मंत्री खासदार आमदार या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे तुम्ही ज्यावेळी लोकनियुक्त कायद्याच्या सभागृहामध्ये जात असता त्यावेळी माझी या महाराष्ट्रातल्या आमदार खासदार वेगवेगळ्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांना पदाधिकाऱ्यांना ने प्रवक्त्यांना इंटेलेक्च्युअल फिलिंग करणाऱ्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची कर, विनंती आहे मराठा रिझर्वेशन संदर्भात औरंगाबाद खंडपीठाचे एम एच मारला पल्ले यांचं एक जजमेंट आहे या जजमेंटचा जजमेंटचा सुद्धा या माणसानी सगळ्या लोकांनी अभ्यास केला गेला पाहिजे एम एच मारला पल्ले बी एच मारलापल्ले असं म्हणतात मराठा व कुणबी एकच आहेत असे म्हणणे म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय मराठा आणि कुणबी एकच आहेत असं म्हणणे म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय मारला पल्ले न्यायमूर्तींच हे जजमेंट आहे याचा अभ्यास करावा सुप्रीम कोर्टानं मराठा रिझर्वेशन संदर्भात जे जजमेंट दिले त्या मध्ये साडेसातशे पानांचं जजमेंट आहे त्यामधल्या महाराष्ट्राच्या टोटल सामाजिक स्थितीगतीचा आढावा कोण मागास कोण फॉरवर्ड काय परिस्थिती आहे या, या राजश्री पाटील केसमध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टींचा थोडाफार अभ्यास करावा तुम्ही डायरेक्ट पत्र देता मराठवाड्यामधल्या पाच सहा खासदारांनी काल परवा पत्र दिलं नवनियुक्त खासदारांनी आणि मग हे पत्र दिल्यानंतर मला वाटतंय कायदा बनवायला जाणाऱ्या कायदा बनवायला जाणाऱ्या लोकांनी जर कायद्याची थोडीफार माहिती नाही जर घेतली नसेल तर मला वाटतं हे खूप धोकादायक आहे आपल्या सर्वांच्या हिताच्या आधी संदर्भात पुष्कळ जे आहे तेवणीखोर वक्तव्य करून तलवार वाटपाचा कार्यक्रम जे आहे ते त्यांनी सुरू केला आहे आणि दंगल जे आहे ती त्यांना घडवायची आहे त्यामुळे असा जर प्रयोग झाला तर आम्ही सुद्धा एक फोर मागे हटणार नाही असं प्रकारचं वक्तव्य धरंगे पाटील यांनी केलंय साहेब काय कुठल्या शब्दाचा काय अर्थ करतील त्याचं अलीकडच्या काळातली त्यांची वक्तव्य पाहता ते काही बोलू शकतात यामध्ये काही हे नाहीये का का कारण एखादी शेरोशायरी केली जाते एखाद्या कार्यक्रमामध्ये शेरोशायरीचा उद्देश असा असतो की तो फक्त त्याचा मधित अर्थ घ्यायचा असतो तो शब्दार्थ घ्यायचा नसतो की एक मोटिवेटेड म्हणजे पुढच्या माणसांना प्रेरणा मिळण्यासाठी पुढच्या माणसांच्या मनात विश्वास निर्माण करण्यासाठी किंवा आपण बाबा यस आपण पण या देशाचे नागरिक आहोत त्यामुळे घाबरायचं कारण नाही असं ज्यावेळी माणूस एक जनरली बोलत असतो त्यावेळी काही शेरो शायरींचा काही उदाहरणांचा काही म्हणींचा उपयोग केला जातो लिटरेचर आहे आपलं आपलं लँग्वेज आहे आणि मग या लिटरेचरचा जर उपयोग भुजबळ साहेबांनी एक चांगलं प्रभावी माणसांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी एखाद्या शायरीचा वापर केला म्हणजे ते उद्या तलवारीच काढणार आहेत वाटणार आहेत आणि मग दंगल घडवणार आहेत असा त्याचा अर्थ काढणं कायदा सुव्यवस्था आहे ना महाराष्ट्रात देशात कायदा सुव्यवस्था आहे ना शासन प्रशासन त्याचं काम करेल ना पोलीस डिपार्टमेंट काय विश्वास आहे ना आपला सर्वांचा त्यामुळे असं काहीतरी त्या शब्दाचा अर्थ घ्यायचा आणि त्या शब्दाचा अर्थ घेऊन काहीतरी वक्तव्य करायची मला वाटतं हे खूप पोअर लेवलच्या लेवलची स्टेटमेंट आहेत खूप बॉटम लेवलची ही जजमेंट आहे भुजबळ आणि ओबीसी आणि मराठा मध्ये अशा प्रकार कधी कधी अशी काही बॅक हिस्ट्री आहे का ओबीसीने या महाराष्ट्रामध्ये कधी दंगल केली ओबीसीने कधी उठाव केलाय ओबीसी संघटितरित्या एकत्रित आलेत एक आणि त्यांनी जाऊन कोणाच्या तरी मालमत्तेचं नुकसान केलंय दंगली घडवलेले आहेत अशी बॅ बै, बॅक हिस्ट्री जर या महाराष्ट्रामध्ये असेल तर या वक्तव्याला थोडासा आधार मिळतो पण अशी मला वाटते ओबीसी शोषित आहे वंचित आहे भटकविमुक्त विमुक्त जाती जमाती डोंगराच्या कुशील आहेत गावगाड्यापासून समाज व्यवस्थेपासून दूर पळणार आहेत त्या आजही निर्णय प्रक्रियेमध्ये नाहीत त्यामुळं हे असे वक्तव्य करणं म्हणजे बालिशपणाचं हे लक्षण आहे सर तुला सांगा की आरक्षणाची ही मागणी नव्याने सर सगळ्यांची किती किती घटनेला धरून आहे किती शाश्वत आहे आणि हा जो आंदोलन काढोर उभा आहे त्यावरती महाराष्ट्राने किती विश्वास ठेवतो मराठा समाजातल्या तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार मराठा समाज या महाराष्ट्रामधला रुलर समाज आहे म्हणजे शासनकर्ती जमात आहे आणि जो शासन जी शासनकर्ती मग मग आमच्या बघा आमच्या स्टेट बॅकवर्ड कमिशननं आम्ही महाराष्ट्र शासनाकडे वेळोवेळी नोकऱ्यामधलं प्रतिनिधित्व मागितलेलं होतं आपल्या या महाराष्ट्रामध्ये बघा एखाद्या कम्युनिटीला मागास ठरवायचं असेल तर तिचं प्रतिनिधित्व तपासलं जातं शिक्षणामधलं नोकऱ्यामधलं विधानसभेमधलं लोकसभेमधलं पंचायतराजमधलं सेक्टर मधलं आणि हे सगळं प्रतिनिधित्व तपासून एखादी कम्युनिटी सोशली तिच्या बाबतीमध्ये सोशली डिस्क्रिमिनेशन होत असेल की एखाद्या कम्युनिटीला इथल्या व्यवस्थेमध्ये जगत असताना वावरत असताना ग्रामीण भाग असेल शहरी भाग असेल ज्यावेळी तिला सोशली डिस्क्रिमिनेशन म्हणजे काय की सामाजिक तुच्छता प्रमाण तुच्छता म्हणून जर वागणूक दिली जात असेल तर त्याच्यावरती सर्वात जास्त गुणांकन किंवा त्याच्यावरती सर्वात जास्त अशी सोशली डिस्क्रिमिनेशनला ती कम्युनिटी सामोरे जात असेल आणि त्या सोशली मुळे त्यांचं शिक्षण नोकऱ्यामधलं प्रमाण कमी असेल आणि शिक्षण नोकऱ्यातल्या प्रमाण कमी प्रमाणामुळे त्यांच्या एकूण आर्थिक उन्नतीवर किंवा जीवन जगण्या जगणं असह्य होत असेल तर त्या कम्युनिटीला मागास ठरवण्याचा अधिकार आहे ही घटनात्मक मूल्ये आहेत तत्व आहेत मी थोडं टेक्निकल बोलतोय थोडं कायद्याच्या भाषेत बोलतोय महाराष्ट्राच्या तमाम जनतेला माझं आहे की मागासले पण ठरवत असताना या गोष्टीनं सामोरं जावं लागतं विधानसभा आणि लोकसभेमधल्या आरक्षणाचा एक मुद्दा आता उपस्थित झालेला आहे म्हणते की मंडल आयोग पूर्णपणे इम्प्लिमेंट झालेला नाही तर अशी ते मागणी करत आहात लावून धरणार आहात की विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा ओबीसी आरक्षण हे बघा ओबीसी ओबीसीच्या संदर्भातला मंडल आयोग फक्त अर्धा इम्प्लिमेंट झालाय हा फक्त महाराष्ट्रापुरता प्रश्न नाही हा देशात देशात देश लेव्हलचा प्रश्न आहे ओबीसीना फक्त पंचायत राज मध्ये रिझर्वेशन दिलं गेलं आणि पंचायत राजमध्ये काय काम असतं पंचायत राजमध्ये गटारी काढ कुठं दिवाबत्ती लाव कुठं शाळेचे पत्रे बसव कुठं कॉर्पोरेशन असेल नगरपालिका असेल तर शहराची स्वच्छता ठेवू हे हे कॉर्पोरेशनच हे काम आहे पण ओबीसीचं मंडल आयोग अर्धा इम्प्लिमेंट केला गेल्यामुळं विधानसभा लोकसभेमध्ये इम्प्लिमेंट न केल्यामुळं कायद्याच्या सभागृहामध्ये ज्या विधानसभेमध्ये आणि ज्या लोकसभेमध्ये या सर्वसमूहाच्या बाबतीमध्ये कायदा लिहिला जातो धोरणात्मक निर्णय घेतले जातात तिथं मात्र या ओबीसीचं रिप्रेझेंटेशन अजिबात दिसून येत नाही साठ टक्के लोकसंख्येला आजही माझ्या या भारताच्या कायद्याच्या सभागृहामध्ये अधिकृतरित्या रिझर्वेशन मधून त्यांना घेऊन त्यांचं प्रतिनिधित्व आजही घेतलं जात नाही मग आताचीच कालची लोकसभेची निवडणूक पाहिल्यानंतर एस सी एस सदस्य जर बाजूला काढले जे कायद्यानं या लोकसभेमध्ये गेलेले आहेत बाकीचे ओबीसी दिसतच नाहीत एका बाजूला मराठा सर्व्हिस दिसतात सहा कुणबी कुणबी दिसतात आणि बाकीची एस सी एस टी किंवा एकाच दुसरा एका दुसरा की ज्याचे ओबीसी बद्दल एक त्या ओबीसीचा फॉर्म सुद्धा आहे असे काही एक दोन माणसं ओबीसी ची निवडून गेलेले आहेत त्यांना या ओबीसीच्या वेदना दुःख या गोष्टीविषयी कुठल्याही प्रकारचं सोयर सुतक ते पक्षाच्या अजेंड्यावर गेलेले तर या महाराष्ट्रामधनं ओबीसीचं नेतृत्वच या देशाच्या लोकसभेमध्ये गेलेलं नाही याची मला खंत व्यक्त करावीशी वाटते एक काळ असा होता की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे देशामध्ये खासदार होते आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते होते ते भाजपचे होते भाजपच्या देह धोरणाच्या विरोधामध्ये दंड थोपटून लालू प्रसाद यादव रावजी भुजबळ त्याचबरोबर साऊथ मधल्या खासदारांच्या बरोबरीनं या देशामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून साधारणपणे दोन हजार अकरा दहा अकराच्या दरम्यान कास्ट सेन्सस म्हणजे दर दहा वर्षाला खाली सुमारे होते किंवा कास्ट सेन्सस होतो तर देशाच्या संसदेला घेराव घालणाऱ्यामध्ये गोपीनाथराव मुंडे सारख्या माणसांनी पक्ष वगैरे बाजूला ठेवून पक्षाची धोरणं बाजूला ठेवून माझ्या ओबीसीचा कास्ट सेन्सस झाला पाहिजे ही भूमिका घेण्याचं धारिष्ट्य धैर्य करेज दाखवणारे गोपीनाथराव मुंडे होते असं आत्ता माझ्या महाराष्ट्रातनं कुठला खासदार या ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराविषयी बोलणार आहे आणि जर बोलणार असेल तर त्याची डेप्थ काय त्याचं नॉलेज काय मी जबाबदारीने बोलतोय लोकनियुक्त प्रतिनिधीवर बोलतोय याचं मला भान आहे पण तरी सुद्धा असं बोलण्याचं डेरिंग इथला कुठला लोकप्रतिनिधी करणार आहे का माझ्या महाराष्ट्रामधनं ओबीसीची बाजू मांडणारा या देशाच्या संसदेमध्ये खासदार गेला का आणि गेला नसेल तर माझ्या या महाराष्ट्रामधल्या पुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधल्या साठ टक्के ओबीसीचा प्रतिनिधी आमच्या हक्कावर बोलणारा प्रतिनिधी या देशाच्या संसदेत गेला नाही याची मला याच मला अति दुःख आहे आणि वेदना आहे मग मागणी करतात रिझर्वेशनची विधानसभा नेलो विधानसभा आणि लोकसभा याची मला याचं मला अति दुःख आहे आणि वेदना आहे मग काही मागणी करतात रिझर्वेशनची विधानसभा विधानसभा आणि लोकसभा याच्यामध्ये अं घटनात्मक दुरुस्त्या कराव्या लागतील देश पातळीवरचा हा विषय आहे देशभर याचं वातावरण तयार व्हावं लागेल वेगवेगळ्या राज्यांचे घटक राज्य म्हणजे केंद्र सूची आणि राज्य सूची केंद्र आणि राज्य या सगळ्या लोकांना एकत्रित बसावं लागेल हा हे खूप मोठं एक्झर्शन आहे पण विधानसभा लोकसभेची मागणी तर आम्ही करूच ते झालंच नाही कास्ट सेन्सस कास्ट सेन्सस इंग्रजांनी एकोणीशे एकतीस साली लास्ट कास्ट सेन्सस केला त्यानंतर आमच्याच लोकांनी आम्हाला मोजायचं नाकारलं आमच्याच लोकांनी ह्या देशी लोकांनी आमच्या देशातल्या रुलर्सनी आमचा न्याय हक्क नाकारायला सुरुवात केली इथल्याच लोकांनी आमचा स्टेटस नाकारायला सुरुवात केली इथल्याच लोकांनी भटके विमुक्तांना आजही गावगाड्यामध्ये घर द्यायला एक गुटा जमीन द्यायला नकार दिलाय आम्हाला बजेट द्यायला नकार दिलाय मी जबाबदारीने या महाराष्ट्राला सांगतो कि आज कि की आजही शिक्षणामधलं गळतीचं प्रमाण जर काढलं तर त्यामध्ये सर्वात मोठं गळतीचं प्रमाण हे माझ्या भटके विमुक्त जाती जमातीमधलं आहे सातवी आणि आठवी नंतर आश्रम शाळामध्ये सातवी पर्यंत शिकणारे मुलं किंवा मुली त्यानंतर त्यांची एलसी घ्यायला त्यांचे पालक येत नाहीत म्हणजे सातवीपर्यंतच माझ्या या भटके विमुक्त जाती जमातीमधल्या ओबीसी मधल्या लोकांचं शिक्षण थांबतं आमच्या लेखीवालींचं शिक्षण थांबतं याच्याही पलीकडं जाऊन या माझ्या महाराष्ट्रातल्या पॉलिटिकल लीडर्सना आमदार खासदारांना एक माझा मुद्दा आहे मला थोडा तुमचा वेळ घेऊन मला महाराष्ट्रासमोर मांडायचा आहे ज्या बीड जिल्ह्यामधला ऊसतोड कामगार या महाराष्ट्रामध्ये ऊस तोडण्यासाठी ग्रीन बेल्ट मध्ये जातो इरिगेटेड बेल्ट मध्ये जातो एक संशोधन या माझ्या बीड जिल्ह्यामधल्या महिलांच्या बाबतीमध्ये झालं की साधारणपणे अठ्ठावीस एकोणतीस वयापासून ते चौतीस पस्तीस वयापर्यंतच्या माझ्या महिलांची गर्भाशय या माझ्या बीड जिल्ह्यामध्ये विक्रमी गर्भाशय काढली जातात आणि ही गर्भाशय का काढली जातात एवढ्या कमी वयामध्ये का काढली जातात कारण माझ्या या महिला शारीरिक कष्टाचं काम करतात उस्तोडीचं काम करतात मोळ्या उचलायचं काम करतात मासिक पाळीच्या वेळी त्यांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध होत नाहीत मानसिक संतुलन त्यांचं राहत नाही आणि त्या महिलांची गर्भाशय तीस बत्तीस तेत्तीस वर्षानंतर माझ्या बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त गर्भाशय काढली जातात हे माझ्या या पूर्वी शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट आहे का कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणायचे की ज्या कुटुंबामधली महिला चाऱ्याच्या आणि चा सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते गाव घर सोडून दोन किलोमीटर पाच किलोमीटर अशा दूर अंतरावरती जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही तर आजही माझ्या या महिला घुस्तुडीचं काम करतात विटभट्टीचं काम करतात माझ्या बंजारा लमान समाजातल्या महिला आज पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी बांधकामाच्या ठिकाणी वाळू वाहण्याचं काम करतात विटा वाहण्याचं काम करतात सेंटरिंगचं काम करतात वार लावून काम करतात हे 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 महिला महिला जर शारीरिक शारीरिक सुरक्षित नसेल कुठल्या कुठला अमृत महोत्सव साजरा करतोय आम्ही या भारत देशामध्ये हा अमृत महोत्सव आहे माझ्या भारत देशाचा मात्र हा की सर गेल्या पंचवीस वर्षापासून महिलांची गर्भाशय काढल्या जातात महिलांची गर्भाशय काढल्या जातात तुमची यापूर्वी अनेक आंदोलनं झाले आहेत अनेक ओबीसी नेतृत्व इथं उद्या आलं एकाही व्यक्तीनं एकाही लोकप्रतिनिधींना असं वाटलं नाही की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सभागृहात हे मांडावं किंवा कुठल्याही आंदोलनाच्या ठिकाणी मांडावं तुम्हाला आलं असं का वाटलं की ह्या गोष्टी हे बघा हे बघा एखाद्या कम्युनिटीला मागास ठरवायचं असेल तर हे हे सगळे पॅरामीटर्स आहेत एखादी कम्युनिटी आम्ही मागास आहोत असं जर म्हणत असेल तर हे सगळे महिलांचं शिक्षण किती आहे महिलांना काय वागणूक दिली जाते घरापासून स्वच्छता ग्रह किती लांब आहे जर स्वच्छता ग्रह बांधला असेल तर ते वापरलं जात की नाही ते देव देववा अंधश्रद्धा या गोष्टींचा सुद्धा विचार करणं केलं जाणं अपेक्षित आहे शिक्षणामधल्या गळतीचं प्रमाण जर एखादी महिला शिकत असेल तर शिकल्यानंतर तिला पुढची परिस्थिती काय निर्माण होते या सगळ्या गोष्टी आज आवश्यक आहेत आणि मग एखादी कम्युनिटी म्हणून मा, आम्ही आहे मग मरायला मिळते तर आम्हाला कळत नाही हे म्हणणं म्हणजे तद्दान फालतू आहे तुम्ही तुलना कशाला करताय तुम्हाला तुम्ही पॅरामीटर्स मधून पुढे ना या चाळणीमधून तुम्ही गुणांतर घेऊन पुढे जाणार हे नाकारलंय तुम्हाला आजपर्यंत चार आयोगाने नाकारलंय आजपर्यंत सुप्रीम कोर्टाने नाकारलंय आताच मी तुम्हाला वाचून दाखवलं औरंगाबाद खंडपीठाचे जस्टिस बी एच मार्ला पल्ले यांचं स्टेटमेंट आम्ही परत एकदा रिपीट करतो मराठा आणि कुणबी एकच आहेत असं म्हणणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय मी मराठीमध्ये अपिलिंग भाषेमध्ये माझ्या बारा करोड जनतेला ही भाषा समजावी यासाठी मी हे स्टेटमेंट इथं तुम्हाला उद्धृत करत आहे पण काही रोटी बिटी व्यवहार हो आहेत असा एक दावा केला जातो प्रतिवाद केला जातो तुमच्या ह्याला की विजर्भात आमचे रिलेटिव्ह आहेत आम्ही मराठा तिकडे ते कुणबी आहेत ये काल डेफिनेशन तुम्हाला सांगितलेले आहेत ते कुणबी मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला तेव्हापासून ओबीसी रिझर्वेशन मध्ये आहेत त्यामुळे परत जर कोण कुणबी होऊ इच्छित असेल काही उदाहरणं देऊन होऊ इच्छित असेल तर मला काय वाटतंय ठीक आहे तुमची उदाहरणं सिमिलर जर कुठल्या एक एका दुसऱ्या मध्ये येत असतील म्हणजे तुकाराम महाराज म्हणायची बरे झाले बरे झाले देवा म्हणजे काय कुणबी केलो नाही तरी असतो दंबेची मेलो असू शकतं ना कारण दोन तीनशे वर्षापूर्वी किंवा अवस्थेमध्ये इथला मानव पहिल्यांदा पशुपालनच करायचा मग आम्ही पशुपालन करत होतो म्हणून मग असं असं आत्ता आपण या महाराष्ट्राचा आत्ताचा इम्पेरिकल डेटा कलेक्ट व्हावा ना या महाराष्ट्राची स्थितीगती प्रत्येक कम्युनिटी वाईज हवी ना पंचायतराज ओबीसीच्या पंचायतराज केसच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं या महाराष्ट्रामध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्ट करा म्हणून सांगितलं होतं आणि इम्पेरिकल या शब्दाचा अर्थ फक्त इन्फॉर्मेशन गोळा करा असं होत नाही इम्पेरिकल डेटा म्हणजे शाही डाटा इम्पेरिकल डेटा म्हणजे महाराष्ट्रातली स्थितीगती कुठल्या समाजाचं सामाजिक स्टेटस काय आणि रिझर्वेशन पॉलिसी ही सोशली डिस्क्रिमिनेशनच्या मुद्द्यावर सर्वात जास्त ट्रेस असणारी संविधानाला अपेक्षित असणारी ही घटना आहे मराठा आंदोलनाच्या दरम्यान मध्ये गावागावामध्ये मराठा समाजाकडून पोस्टर ला, ला, गावबंदी लावण्याचे पोस्टर लावले होते आता त्याच पद्धतीने ओबीसी बांधवांनी सुद्धा काही काही गावांमध्ये नेत्यांना गावबंदी केलेली आहे जरंगी असं म्हणतात की सगळं छगन भुजबळांनी पोस्टर लावायला सांगितलं हे बघा आता त्यांच्या प्रश्न असा आहे पोस्टर लाभले त्याच्यामध्ये असं म्हणलं गेलं ओबीसी नेते वगळून बाकीच्या नेत्यांना प्रवेश बंदी असे योग्य आहे माझी हे हे अयोग्य आहे आपण कायदा सुव्यवस्था पाळणारे आहोत त्यात आपण शोषित वंचित आहोत त्यामुळे माझी सगळ्या लोकांना कळकळीची विनंती आहे आपण बाबासाहेबांच्या संविधानावर बिलीव्ह करणारी माणसं आहोत त्यामुळे आपण अशा गोष्टी करू नयेत म्हणते की ओबीसी नेते सगळे एकवटले भाजपचे असतील काँग्रेसचे असतील राष्ट्रवादीचे असतील हे सगळं एक वेटले की आरक्षण हे किती महत्वाचं आहे हे त्यांना कळलं मात्र मराठा समाजाचे ते आमदार आणि खासदार त्यांना फक्त ते मताच्या आणि पदाच्याच माघार आले त्यांना अजूनही आरक्षणाचं महत्व नाही हे बघा ओबीसीच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे प्रचंड वेदना आहे तरुण ऐकायला तयार नाही आणि ओबीसीचे नेते ओबीसीच्या हक्क संरक्षण आणि आरक्षणासाठी एकत्रित आलेत ते निवडणूक लढवण्यासाठी एकत्र नाही आले लोकसभेला लोकसभेचं तत्व त्यांनी पाळलं पण तुम्ही एकत्र न येता एक प्रोग्राम लावता करेक्ट कार्यक्रम लावता तुम्ही रिझल्ट वॉरंटेड कार्यक्रम लावता म्हणजे ही डिशेबल करता का आम्ही हक्क अधिकाराविषयी एकत्र आलो तर तुम्हाला एकत्र आले म्हणता एक पण तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी आणि इथली इथली व्यवस्था ताब्यात घेण्यासाठी तुम्ही करेक्ट कार्यक्रम करता तुम्ही त्या दलितांनी आम्हाला मतदान दिलं म्हणता मुस्लिमांनी आम्हाला मतदान दिलं म्हणता त्याच दलितांची अट्रॉसिटी कायदा रद्द व्हावा म्हणून प्रत्येक मोर्चामध्ये तुमचा तुमच्या जाहीरनाम्यामधलं मागणी होती तुमची ती दलित बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे तुमचे अट्रॉसिटीचे कायदे गुन्हे कुणाच्या विरोधामधले आहेत तुम्ही विचार करावा आमच्या ओबीसीतल्या छोट्या छोट्या बांधवांच्या बलुत्या आलुत्यांच्या विरोधात तुमचे हे गुन्हे अट्रॉसिटीचे गुन्हे कुणाविरुद्ध कुणाचे आहेत याचा अभ्यास सुद्धा माझ्या आंबेडकरी जनतेने करावा आता त्यांनी कार्यक्रम जाहीर केलाय प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शांती रॅली काढताय मोठ्या प्रमाणात आणि आता त्याच्या बैठका झाल्या आता हा संघर्ष कसा राहील पुढे काय थांबेल शांती रॅलीच त्यांचं मी स्वागत करतो तर असंतोष म्हणजे हे दंगलकुडी केली ओबीसीनी केली का ओबीसीनी नाही केली उभ्या महाराष्ट्राला माहितीये त्यामुळे वारंवार त्या गोष्टी उगाळण्यात काय अर्थ आहे हे थांबेल कसं थांबायचा विषय बघा महाराष्ट्र हा महाराष्ट्राची आयडेंटिटी वेगळी आहे इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र विकसित समज आहे विकसित समजला जातो म्हणण्यापेक्षा आहे पण सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राची धोरणं महाराष्ट्रातले पुढारी पुढारी म्हणण्यापेक्षा आमदार खासदार यांचं कुठेतरी काउन्सिलिंग होणं आवश्यक आहे मी वारंवार या गोष्टीवर ट्रेस देतो या लोकांना संविधान माहीत नाही या लोकांना अहो आमच्या शाळेतल्या मुलांना तुम्ही प्रियांबल म्हणून घ्यायला लावता ते प्रियांबलमधलं अर्थ या लोकांना यांची शाळा घेतली पाहिजे या विधानसभेमधल्या लोकांची काय त्यांनी माझ्यावरती खाकबंग आणला काय आणला मला शिक्षा करायची असेल तर करू द्या मी त्या गोष्टीसाठी तयार आहे पण संविधान काय आहे सामाजिक न्याय काय आहे बाबासाहेब फुलेशाह आंबेडकरांना काय अपेक्षित होतं आणि जी जी लोक आम्हाला यातूनच पाहिजे ना आम्हाला असंच पाहिजे म्हणतात ना ते लोक या कायद्याच्या जजमेंटकडं सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटकडं हायकोर्टाच्या जजमेंट कड आयोगांच्या वेगवेगळ्या गोष्टींकडं ही, दुर्लक्ष ही लोक दुर्लक्ष करतात ही लोक आपल्या विधानसभेतल्या लोकसभेतल्या प्रतिनिधित्वाकडे दुर्लक्ष करतात ते कोऑपरेटिव्ह सेक्टर मधल्या रिप्रेझेंटेशन पद्धतशीरपणे दुर्लक्ष करतात मग मी काय म्हणतो या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना एकदा आम्हाला कळू द्या की आमच्या सुताराचे लोहाराचे कुंभाराचे किती कलेक्टर आहेत या देशामध्ये माझ्या महाराष्ट्रामध्ये एकदा कळू द्या धनगराचे खासदार किती आहेत एकदा कळू द्या बंजारा वंजारी कोण माळी म्हणतात ना हे लय खाल्लं एवढं वर्ष खाल्लं ह्यांनी खूप अरे काय रिझर्वेशन ही पंचायत राज मधलं आणि शिक्षण नोकऱ्यामधलं एंट्री पॉइंटचं सगळ्या लोकांना समतेच समन्यायी तत्व प्रभावीपणे राबवण्यासाठी रिझर्वेशन ही पॉलिसी आहे तुम्ही समर्थन देता दंगली कोणी घडवल्या आणि कशा घडवल्या मग बोला दंगली दंगली नाही दंगलीच हे बघा दंगली ओबीसीने कधी घडवलेलं नाहीत असं मला म्हणायचं होतं ओबीसीचा तो इतिहास नाही आणि ओबीसी तसा डॉमिनंट नाही हे मला सांगायचं पवार साहेबांनी काय करणं तुम्हाला अपेक्षित पवार साहेबांनी सर्व पक्षीय नेत्यांची बैठक बोलवावी आमदार खासदारांची बैठक बोलवावी सगळ्या जबाबदार लोकांची बैठक बोलवावी सामाजिक शास्त्रज्ञांची बैठक बनवावी इतिहास तज्ज्ञांची बैठक बोलवावी हवं तर प्रत्येक विद्यापीठाच्या कुलगुरूची बैठक बनवावी सगळ्या लोकांना एकत्र बसवावं आणि पवार साहेबांना सगळ्यांना रिस्पेक्ट कर, पवार साहेबांना सगळी लोक रिस्पेक्ट करतील आउट ऑफ जाऊन पवार साहेबांनी जर ही भूमिका घेतली तर मुख्यमंत्री येतील विरोधी पक्ष नेते येतील वेगवेगळ्या पक्षांचे प्रमुख येतील विधानसभेमधले विधान परिषदेमध्ये लोकप्रतिनिधी येतील राज्यसभेमधले लोकप्रतिनिधी येतील लोकसभेमधले लोकप्रतिनिधी येतील याचा अभ्यास करणारे लक्ष्मण मानेंसारखे एक प्रतिनिधी सुद्धा तुम्हाला घ्यावे लागतील तुम्हाला घटकातले लक्ष्मण गायकवाड असतील उचल्या काय वेदना आहेत त्यांच्या नाथपंथी डौरी गोसावीमधल्या मच्छिंद्र भोसलेला तुम्हाला बोलवून घ्यावं लागेल म्हणजे मला हे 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 का सांगावं असं अरे त्यांच्या वेदना काय आहेत एकदा भले ते छोटे आहेत त्यांचा निवडणुकीवर प्रभाव पडत नाही हे मान्य आहे त्यांच्या मतामुळे तुम्ही तुमच्या तुम्हाला काहीच फरक पडत नाही हे आम्हाला माहिती आहे मॅन मनी मसल आणि पैसा आणि पैशातून सत्ता काय आहेत आमदार खासदारांचे तोंडावळे काय आहेत माझ्या महाराष्ट्राच्या विधानसभेमधले हॉटेल मालक मोठमोठे बुट बिल्डर व्यावसायिक पैसेवाले या महाराष्ट्राच्या रहितेच्या हिताचं धोरण राबवणारे माझे या महाराष्ट्राचे आमदार खासदार कुठे आहेत लोकप्रतिनिधी कुठे आहेत मुख्यमंत्री कुठे आहेत पैशाला प्राधान्य देणारे आणि निवडणूक जिंकण्याचं टार्गेट डोळ्यासमोर ठेवून निवडणुका लढणार आणि सामाजिक न्याय कायदा कानून ब्रेक करून काही निर्णय करून या लोकांना माझी विनंती आहे तुम्ही सामान्य माणसाचा सा विचार करा बारा करोड जनतेचा विचार करा निश्चित प्रश्न विचारतो की उद्या झरंगे पाटील यांना सुट्टी होणार आहे तर त्या अनुषंगाने झरंगे पाटील आंतरवाडीला जाणार आहे तर त्यांच्यासोबत हजारो गाड्यांचा ताफत जो आहे तो घेऊन आंतरवाडीला जाणार आहे बघा त्यांनी काय करावं काय करू नये किती गाड्या घेऊन जाऊ नये हे याच्यावर मी काय प्रतिक्रिया देणार प्रत्येकाला आचार विचार संचार स्वातंत्र्य त्या स्वातंत्र्यामध्ये ते जाऊ शकतात त्यामुळं त्यांनी काय करावं हे आपण कोण ठरवणार आहे पण संविधानात्मक ज्या काही गोष्टी आहेत मला जेवढं ज्ञात आहे मी मला जेवढं माझं तोकडं ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या माध्यमातून मी काही गोष्टी तुमच्या समोर बोलण्याचा प्रयत्न करतोय

जर आमचे हे ओबीसीचे नेते गप्प बसले आणि उद्या जर ह्या आमच्या जनतेनं त्यांना प्रश्न विचारला की आमच्या आणि अधिकार जात होते त्यावेळी तुम्ही काय करत होता हा प्रश्न नाही का त्यामुळं त्यांनी केलं की के ते पवित्र कार्य आणि ओबीसी केलं की के ते म्हणजे स्वतःचा तो बाळ्या आणि दुसऱ्याचं कार्ट हे एक हे काय याला काही मिनिंग आहे का मुस्लिम समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण काय मी मगापासून एवढं तुम्हाला सांगतोय कायद्याच्या सभागृहात या गोष्टी ठरतात दे, कायद्याच्या सभागृहातल्या गोष्टी काही स्वायत्त आयोगांकडे या गोष्टी येतात कॉन्स्टिट्युशन घटना देशाची हे गोष्टी आजपर्यंत आराजक माजला असत ना अठ्यात्तर वर्षात माझा देश समर्थ उभा आहे या संविधानाच्या बेसिक पायावर त्याचा मला आम्हाला स्वाभिमान आहे गर्व आहे ठीक आहे आम्ही हजारो वर्ष अजूनही आमच्यामधला जाती अंत झाला नाही आम्हाला मान्य आहे आजही सोशल डिस्क्रिमिनेशनला एखादा शिक्षक गेला असला तर त्याच्या बाबतीत काय बनून बघितलं आता आम्हाला माहितीये रिझर्वेशन मधला एखादा माणूस जर पुढे गेला असेल आणि एखाद्या प्रशासनात काम करत असेल एखादा धोरणात्मक आमच्या राजेंद्र बारुड असतील खूप माणसं आहेत या माणसांना सुद्धा या गोष्टींना सामोरं जावं लागतं एखादा पोलीस डिपार्टमेंटला एखादा अधिकारी असेल विमुक्तातला किंवा एखाद्या ओबीसी बहुजनामधला तर त्याला सुद्धा त्या कुठल्या मानसिक तत्न बघितलं जातं हजारो वर्ष ब्लड मध्ये म्हणजे देवादिकांना सुद्धा सामाजिक न्याय द्यायचं जमलेलं नव्हतं खूप जबाबदारीनं बोलतोय तो न्याय देण्याचं काम माझ्या महाराष्ट्रामधल्या या फुले शाहू आंबेडकरांनी इच्छा एवढी घटकाचा अभ्यास करण्याचं काम आणि त्याला न्याय देण्याचं काम या तीन महामानवांनी केलंय <laughs> शेवटचा प्रश्न ओबीसीचे एक लाख अठ्ठाळीस हजार बोगस जात प्रमाणपत्राचं वाटप झालंय आणि त्या लोकांनी नोकऱ्या मिळाल्या त्याची चौकशी यासाठी मार्फत झाली पाहिजे अशी मागणी आबासाहेब पाटील यांनी केली आहे मराठा बघा बोगस बोगस या शब्दाचा अर्थच बोगस आहे गुन्हेगार गुन्हेगार या शब्दाचा अर्थच गुन्हेगार आहे मग गुन्हेगाराला जात नसते बोगस काम करणाऱ्याला कोणी त्याच्यासमोर कोणीही माफ करू नये खूप छान होईल मग कोण आय एस कोण आयपीएस ओबीसीचं आरक्षण चोरून झाले त्याची आमच्याकडे लिस्ट आहे आता इथं बोलायला नाही हे करायला भाग पडू नका गुन्हेगार गुन्हेगार आहे त्याला गुन्हेगारी शिक्षा झालीच पाहिजे याल याल ना आम्ही असं कसं म्हणू की नाही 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 याला शिक्षा नाही झाली पाहिजे त्याला झाली पाहिजे कायद्यासमोर सगळेच समान आहेत जो गुन्हेगार आहे त्याला गुन्हेगारीची शिक्षा झालीच पाहिजे ना どうも。